ब्रॉट टू यू बाय टेक्नो पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स बरं आज आणखीन एक जरा गंमत झाले इंडियन एक्सप्रेसमध्ये मी एक मुलाखत दिली आणि मुलाखत करत्या महिला होत्या त्यांनी पत्रकार होत्या त्यांनी मला विचारलं की तुम्ही जे सांगतायत की अडीच अडीच वर्षाचं ठरलं होतं म्हटलं ठरलंच होतं शिवसेना प्रमुखांची खोली मातोश्रीत मी जिथे राहतो तिथे वरती आहे त्या खोलीत अमित शहा आणि मी दोघं जण बसून ते ठरवलं होतं आणि मी माझ्या आईवडिलांची शपथ घेतले भवानीची शपथ घेतले आईवडिलांशिवाय दुसरं दैवत कोणतं भवानीशिवाय आणखी दैवत कोणतं छत्रपती शिवाजी महाराज आहेत बाबासाहेब आहेत पण देवदेवतांची शपथ घेऊन मी बोललो आणि मग पुढे मी त्यांना सांगितलं की साधारणतः याच काळामध्ये म्हणजे फेब्रुवारी तो पुलवामाचा हल्ला कधी झाला होता ती तारीख असणार त्याच पलीकडे पलीकडे अमित शहा आले होते आणि त्यांना मी सांगितलं होतं की अडीच अडीच वर्षाचं ते म्हणाले ठीक आहे त्याच्यानंतर दोन तीन महिन्यांनी लोकसभा निवडणुका होत्या त्याच्यानंतर चार पाच महिन्यांनी विधानसभा निवडणुका होत्या त्या चार पाच महिन्याच्या काळात देवेंद्र मुख्यमंत्री होते मला म्हणाले की उद्धवजी तुम्ही आदित्यने तोपर्यंत विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतला होता आधी लोकसभेच्या वेळेला विधानसभेचा विचारच केला नव्हता मला देवेंद्र म्हणाले म्हणजे कसा कोपराला गुळ लावतात ते बघा मला म्हणाले उद्धवजी मी काय करतो आदित्यला चांगला ग्रुम करतो म्हणजे चांगला तयार करतो मग अडीच वर्षानंतर त्याला आपण मुख्यमंत्री करू म्हटलं हो काहीतरी त्याच्या डोक्यात घालू नका लहान येतो त्याला पहिलं आमदार म्हणून तो त्याची कारकिर्द सुरू करतोय तुम्ही त्याला तयार नक्की करा पण लगेच मुख्यमंत्रीपद वगैरे डोक्यात काही घालू नका पण पुढचा प्रश्न माझा असा होता की समजा आदित्यनाथ मुख्यमंत्री करा तुम्ही म्हणताय मग तुम्ही एवढे ज्येष्ठ नेते या मुलाच्या हाताखाली काम करणार तुम्ही माझा प्रश्न बरोबर होता का चूक मग तेव्हा ते म्हणाले की नाही काय अडीच वर्षानंतर मी वरती जाणार म्हटलं एवढं लवकर नाही तसं नाही म्हणजे मी दिल्लीत जाणार म्हटलं असं सांगा ना नीट वरती जाणार म्हणजे काय अडीच तर वरती जाणार म्हटलं असं नका करू हो वरती जाणार म्हटलं बरं वर जाऊन काय करणार काय पाऊस पडणार नाही नाही आपल्याला जरा कसं आहे अर्थ खात्यातलं जरा बरं कळतं म्हणजे यांना अर्थमंत्री व्हायचं होतं हे सगळं ठीक आहे या सगळ्या डिटेलमध्ये मी जात नाही पण आज ते जे बोलले आज चरफडले कारण मी हे त्यांचं बिंग फोडलं मग चरफडल्यानंतर ते भरकटले मला भ्रमिष्ट म्हणाले ठीक आहे मी भ्रमिष्ट आहे की नाही लोक ठरवतील पण तुमची हालत जी, जी आज झालेली आहे देवेंद्रजी फार वाईट आहे आज चरपडून ते काय बोलले हे उद्धव ठाकरे भ्रमिष्ट झालेत आधी म्हणाले अमित शहा कुठल्या तरी खोलीत घेऊन गेले नंतर म्हणाले देवेंद्र शब्द दिला अहो देवेंद्र जनाची नाहीतरी मनाची ठेवा दोन्ही तुम्हाला नाहीये आम्हाला माहितीये लाज लज्जा सोडलेला कोडगा माणूस आहे कारण ज्याला तुम्ही कुठली तरी खोली म्हणताय ती खोली तुमच्यासाठी कुठल्या तरी खोल्या बऱ्याच असतील त्या खोल्यांमध्ये तुम्ही काय करता आम्ही नाही बघू इच्छित पण ज्याला कुठली तरी म्हणताय ती कुठली तरी नाही मातोश्रीमध्ये ज्याला आम्ही मंदिर बांधतो ती बाळासाहेबांची खोली आहे आणि त्याच खोलीत अमित शहा नाक रगडायला आले होते बाळासाहेबांच्या फोटो समोर तीच ती खोली आणि त्या खोलीत अमित शहानी तुम्हाला नो एंट्री केली होती मी नाही अमित शहानी सांगले होते तू तू बाहेर बस तू बाहेर बस दोन मोठी माणसं बोलत आहेत तू बाहेर बस मग तुम्हाला माहिती पण नाही आणि त्याच खोलीमध्ये अटलजी आले होते जी आले होते राजनाथजी आले होते, होते प्रमोदजी यायचे गोपीनाथजी यायचे पण तुम्हाला तुमच्या नेत्यांनी बाहेर बस सांगितलं होतं मी नव्हतं त्याच्यामुळे तुम्हाला त्या खोलीचं महत्व माहिती नाहीये ती खोली, खोली आमच्यासाठी मंदिर आहे आणि तिला तुम्ही नालायक माणसा तू कुठली तरी खोली म्हणतो सोय मी आज मुद्दा म्हणून नालायक म्हणतोय कोडगा म्हणतोय कारण माझ्या भावना या त्या बाळासाहेबांच्या खोलीबद्दल या अत्यंत संवेदनशील आहेतच कधी कुठे जाताना चांगलं कार्य करायला सुरू करताना त्या खोलीत जाऊन आम्ही शिवसेना प्रमुखांच्या तजबिरीसमोर आणि माझ्या माचा फोटो आहे त्याच्यासमोर नतमस्तक होतो एवढं पावित्र्य आम्ही त्या खोलीला दिलेलं आहे आणि तिला तुम्ही कुठली तरी खोली बोलता जाऊ द्या तुमच्या विचाराची खोलीच तेवढी आहे विचारायला खोलीच नाही तुमच्या उथळ विचाराचे तुम्ही आहात